आतमध्ये खूप मोठा market आहे, Laxmi market, गेट नंबर चार.
नहीं नहीं, इधर थोड़ी ना, तो मैं ही नहीं लगाती थी क्या इधर?
Laxmi Market खूप मोठा आहे.
मैं इधर नहीं लगाई, मैं नहीं लगाती थी क्या इधर? वो मना कर रहा है, टोपी वाला बार बार आ रहा है.
टोपीवाला बरोबर आहे.
कसे प्राइस?
इमिटेशन वाले मंगळसूत्र
दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, हजार, बाराशे.
ओके.
हवं ते सगळे मिळतं तुमच्याकडे.
हो, सगळं सगळं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे कल्याणमध्ये. कल्याणमध्ये बघतोय कल्याण वेस्टचा परिसर. इकडे तुम्हाला market दाखवणार आहे. सध्या सणासुदीनिमित्त market पूर्ण सजलेलं आहे इकडे. आज पाऊस पडासारखं वातावरण झालंय. इकडे यायचं कारण आम्ही द्वारकादास श्यामकुमार या साडी सेंटरला भेट दिली होती, शॉपिंग केली इकडे या साईडला बघताय. आणि आम्ही आता बोटला market फिरूया जरा.
हा,
तर दुपारची वेळ गजबजलेलं market असतं आणि एरवी सकाळपासून गर्दी असते, संध्याकाळी तर इकडे पाय ठेवा जागा नसते एवढी गर्दी असते. तर हा परिसर पूर्ण कल्याणचा इकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि हा नावाजलेलं ठिकाण असं आणि खूप गर्दी असते या साईडला, रिक्षांची गर्दीच गर्दी. तर आपण market फिरूया, कारण की कल्याणचं market एखादी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करताना एवढं market आहे मोठं, पण आपण जस्ट एक स्टेशनचा परिसर आहे तो तुम्हाला दाखवतो.
मोठं आहे.
आता हा व्हिडिओ बघून काही मंडळी आपले सबस्क्रायबर आहेत ते बोलते दादा आम्हाला अगोदर सांगायचं, आलो असतं भेटायला, पण ते शक्य नाही आम्हाला, कारण की तेवढा वेळ नसतो आणि लगेच निघायचं पण असतं. तर तुम्हाला market दाखवतो थोडक्यात कसं आहे, जाऊया चलो. इकडे खूप सारे कपड्यांचे शॉप आहेत, इकडे बघा भरपूर सारे शॉप आहेत. पुढे जाऊया आपण.
नमस्कार.
<laughs>
अहो, तुमच्या गावचं घरचं सर्व मी बघतो युट्यूबवर.
Thank you thank you.
चुलीवर जेवण बनवताय तर सर्व बघितलं मी.
तुम्ही कुठले इथले?
मी खेडचे.
खेडचं तुम्ही?
हा, हो, इथे जॉबला आहे गजाननमध्ये.
मग इकडे जॉबला आहेत का? ओके, मग गावाला अशी तयारी झाली की नाही जोरात ना?
तेच मी बोललो बा, हे जरा बघितलं. चालली ना, नऊ तारखेला जाणार, कारण माझ्याकडे गौर बसते ना, गौरीला जाणार आहे.
ओके, गौरीला येणार आहेत. चला, चांगलं वाटलं भेटून.
मी बघतो ना तुमच्या युट्यूबला.
Thank you thank you. आमचे व्हिडिओ बघणारे आपली भरपूर मंडळी गावाकडचे आहेत, तर त्यांनी आवाज दिला मागाशी, शिवशाही बस कल्याण. आणि इकडे बघाल ना तुम्ही तर आत्ता दहीहंडीची सगळी तयारी चालली आहे. इथे पण मोठी दहीहंडी असते. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. आम्हाला जमल्यास आम्ही बघू दहीहंडीच्या टायमाला इकडे यायचा प्रयत्न करू, किंवा ठाण्याला जाऊ किंवा गावी बघूया कसं काय कुठे आता असेल ते. कितीला? दोनशे रुपयाला बस, कुठली पण घ्या. गर्दी झाली संध्याकाळची तर आणखीन गर्दी होणार. <laughs> हा, आत्ता इथे होता तर स्टॉल लावलेला, लगेच गायब, कारण गाडी आली की अशी पळापळ असते. मुंबईची लाईफ आहे. तर खूप शॉप आहे तिकडे, तुम्ही फिराल ना बघाल तर तुम्हाला म्हणजे दिवस कमी पडेल एवढे शॉप आहेत. आपण इकडेच आलेलो, शॉपिंग केली इकडे, म्हटलं market जरा फिरूया.
गजबजलेलं मार्केट असतं. हे बघ, हे बेंटेक्सवाले काय होतं त्याला, मुलामा, चांदी सोन्याचा मुलामा झालेला एक ग्राम मध्ये. हा, हे बघ, अशा मोठ्या मोठ्या चायनी मिळतात.
हा, रिअल वाटत सोन्याचेच आहेत.
रिअल सोन्याचा कलर उडत नाही ना?
गणपती बाप्पाला बघ किती भारी.
कलर उडत नाही ना अजिबात?
नाही, एक वर्षाची गॅरंटी असते.
एक वर्ष गॅरंटी. आणि इकडे पे अँड पार्क, म्हणजे इथे आपण पार्क करू शकतो गाडी. बऱ्याच जणांना, नवीन लोकांना माहीत नसतं की पार्किंग कुठे करायची. तुम्ही जर ह्या मार्केटला याल ना तर स्टेशनच्या एरियामध्ये पार्किंग आहे, प्लस इथे पण आहे. त्या साईडला बघा, फोर व्हीलरचे किती एक दोन तासापर्यंत पन्नास रुपये आहे. साईडला आतमध्ये खूप सारे शॉप आहेत, म्हणजे लेडीज जेंट्स रेग्युलर लागणाऱ्या वस्तू मिळतात. इकडे दादांकडे मागच्या वेळेस आलेलो, त्यांच्याकडे टी शर्ट वगैरे आहेत. सध्या नवीन आलेला स्टॉक आहे.
न्यू स्टॉक आहे.
तरी काय प्राइसिंग आहे आता?
Four fifty.
Four fifty.
तुमचे कस्टमरला तुमचे लाईक करणार यूट्यूबवर त्यांना टेन पर्सेंट अजून ऑफ करणार आम्ही.
ओके, सध्या ऑफर पण दहा टक्के ऑफ आहे. मस्त मस्त आहेत ना एकदम टी शर्ट,
हा,
सगळे fashionable item.
Fashionable item आहे. कितीला आहे?
फाय हंड्रेडची रेंज आहे, फुल स्लीव्स.
फाय हंड्रेड ना फुल स्लीव्समध्ये.
हो,
त्याच्यामध्ये साईज हवे ते मिळणार.
सगळे साईज अवेलेबल आहे.
ओके,
जीन्समध्ये पण न्यू लेटेस्ट स्टॉक आलेला आहे.
मागच्या टाइम आलं तेव्हा तुमच्याकडे रेनकोट पण होते ना?
रेनकोट होते, आता पण आहे रेनकोट वगैरे अवेलेबल आहे.
हा हा. आता पाऊस पडासारखं वातावरण झालं आहे. मगाशी पाऊस आला पण, तर पाऊस कधी पण येईल, कारण मध्ये बरेच दिवस एक दहा बारा दिवस पाऊस थांबलेला पूर्ण. आम्हाला जिथे काय वाटेल ना खरेदी करायचं का तिकडे थांबणार आम्ही, घेणार. पण तुम्हाला एक मार्केट फिरवतोय. हे बघा, तुम्हाला असे लहान मुलांचे कपडे पण मिळतात इकडे. इकडे आतमध्ये मार्केट आहे पूर्ण. हे बघा, गाऊन वगैरे सगळं आहे इकडे. त्या साईडला पण गाऊन आहे. ते बघा, काय रेंज आहे हो गाऊनची स्टार्टिंग? तीनशे रुपये कॉटनमध्ये ना. ब्लाऊज पीस पण आहेत हे बघा असे, म्हणजे पूर्ण डिझाईनवाले.
ते अडीचशे वाले.
अडीचशेवाले आहेत, कॉटन आहेत, फुल कॉटन. आमच्या इथे थोडी शॉपिंग झालेली आहे, वर्षाने घेतलं आहे. आणि इकडे पण तुम्हाला दाखवतो, खूप सारे शॉप आहेत. आम्ही गावठी भेंडी शोधत होतो, पनवेलला भेटली नव्हती आम्हाला.
चहापत्ती दाखवा.
चहाची पात
बघा सुगंध येते काय.
कमी येतो पावसात ना, कमी येतो वास,
घेऊ? नाही, पावसामध्ये उगाच जास्तीच येते.
जास्त येतो का?
किती रुपये? दहा रुपये. दहा रुपयाला एक विकत.
हे कितीला?
एक घेते मग.
दहा रुपयाला एक.
एक घेऊ?
हा, आणि भेंडी बघा, ही गावठी भेंडी अशी असतात हा, पोपटी.
हा, यो गावठी आहे.
हा.
ही गावठी भेंडी कशी हो?
हे तीस रुपये पाव, पन्नासचे अर्धा आहे, चाळीसची अर्धा लावणार.
हा चाळीसची अर्धा देणार आहेत.
तीसला पाव आहे, वीसला पाव आहे, तीसला अर्धा आहे.
वीसला भाव तीसला अर्धा. मग हे आम्हाला द्या. कोवळी आहेत ना एकदम?
हो कवली आहे. किती एक किलो करू?
अजून नाही ना?
हा कोवळी असतात ती, खूप मोठे होतात.
हो भेंडी कवली जास्त.
कसे पाव बोलताय?
हा
तीस रुपये पाव, पन्नासचे अर्धा.
या ठिकाणी आम्हाला भेंडी दिसली ना गावठी, तर आम्ही घेतली. मग इकडे अर्धा किलो घेतोय. अजून ह्या साईडला भाजी पण आहे. कुठली हो भाजी ही?
चवले भाजी चवले
हे घ्या घ्या ताई.
चवळी. आणि ह्या साईडला इथे मायाळू.
मायालू.
हा मायाळू भाजी. गोकुळाष्टमी निमित्त या साईडला तुम्हाला दाखवतो, लहान मुलांचे कपडे पण आलेत. श्रीकृष्ण. आतमध्ये खूप मोठा market आहे Laxmi market, गेट नंबर चार.
नहीं नहीं इधर थोड़ी ना, तो मैं ही नहीं लगाती थी क्या इधर?
Laxmi Market खूप मोठं आहे.
मैं इधर नहीं लगाया, मैं नहीं लगाती थी क्या इधर? वो मना कर रहा है, टोपी वाला बार बार आ रहा है,
टोपीवाला बरोबर आहे.
तुम लोग दूसरे का नुकसान करने को देख रहे हैं.
तर आतमध्ये बघाल ना तर हे Laxmi Market आहे, खूप मोठं आहे आणि गेट नंबर चार आहे. तर इकडे तुम्हाला खास करून लेडीजच्या सगळ्या वस्तू मिळतात, म्हणजे ज्वेलरीपासून हा सगळं, त्यासाठी फेमस आहे market.
झुमके, कानातले सगळं. हा,
एंट्री दोन तीन आहेत इथे.
जाऊन बघूया आपण.
गेट चार नंबर आहे, तिथून जा आतमध्ये. नवीन काय आहे हे बघा, असेही मिळतात
बोला.
कसे आहे प्राइस काय?
इमिटेशनवाले मंगळसूत्र.
दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, हजार, बाराशे.
ओके, सगळे
हवं ते सगळे मिळतात तुमच्याकडे?
हो सगळं सगळं मोतीमध्ये, गोल्डनमध्ये.
हां तर काहीतरी दाखवा नवीन काहीतरी.
झुमका झुमका.
पचास तोला
आजकाल हे खूप घालतात ना, सोन्या सोन्यासारखं दिसतात ना.
हे गौरीसाठी सेट बनवला.
गौरीसाठी सेट बनवला काय?
ओके,
हा कसा सेट पुरा?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला.
मस्त आहे,
आणि हे कानातले झुमके
शंभर, एकशे वीस.
शंभर एकशे वीस रुपयाला बघा. आणि सगळा नवीन माल आहे ना?
हो, कॉपर मोती.
ओके ओके. हे हे आयटम काय आहे? हे वेगळं वाटतं काहीतरी, फॅन्सी माल आहे ना.
हे माल आहे फॅन्सी वगैरे.
या या पण चालतात ना market ला? आता market मध्ये काहीतरी नवीन आलं आहे.
मस्त वाटतंय.
असे मंगळसूत्र आजकाल खूप चाललेत.
कितीला आहे?
हे असं साडेतीनशे विक्री याची, हे आम्ही ओळखीच्या कस्टमरला दोनशे वीस रुपयाला देतो.
हां दोनशे वीस रुपये देतात. हा पण याचा कलर उडणार नाही ना?
मस्त आहे.
नाही नाही, या अमेरिकन डायमंड आहे प्लस क्रिस्टल आहे.
हो त्याचे भारी वाले पण असतात ना डायमंडवाले. कितीला पडतो हा?
साडेतीनशेपर्यंत असतंय.
हा कसा सेट आहे?
ते मंगळसूत्र आहे.
हा
ते पुन्हा असं साडेतीन हजारपर्यंत.
तो फोटोशूटसाठी वगैरे भारी आहे ना?
साडेतीन हजार कॉपरचे आहे, कॉपर.
कॉपरचा आहे, त्यावरती मुलामध्ये उडवलं सोन्याचा पाणी ना, बरोबर? पूर्ण गल्ली गल्लीतनं पूर्ण शॉपच शॉप आहेत. इकडे आतमध्ये आहे भाजी market. दुपारच्या वेळेस पण गर्दी आहे रे. हे बघ, मक्याचे दाणे काढून ठेवले. जुनं market आहे पण दररोज शॉप चालू असते.
फ्रूट पूर्ण आतमध्ये काळोख आहे, लाईटीशिवाय काम नाही इकडे. गाजर, लसूण घ्यायची आहे. या टायमाला एवढी गर्दी आहे, मग सकाळची किती गर्दी असेल. आणि फ्रेश भाजी आहे सगळी, ताजी ताजी. केवढा market आहे ना, बापरे केवढा भाजी market आहे, खूप मोठा market आहे. कल्याणचे सगळे लोक इथे येत असतील खरेदी करायला. पहिल्यांदा आलो आम्ही या साईडला. या ठिकाणी आलो आम्ही कढीपत्ता घ्यायला. कढीपत्त्याचे खूप होते इथे मस्त फ्रेश फ्रेश. तर यांनी आम्हाला सांग आम्ही यांना सांगितलं दहा रुपयाचं द्या. दहा रुपयाचं किती कढीपत्ता दिले बघा.
Hello sir.
<laughs> ये market सुबह कितने बजे खुलता है?
हाँ बोलिए सर. ये सुबह में करीब चार बजे से स्टार्टिंग होती है market अपना हाँ, बहुत भीड़ रहती है.
बहुत रहता है ना, मतलब आजू बाजू में रहने वाले सब लोग यहाँ से लेके आते हैं, रिटेल में यहाँ से लेके आते हैं, होलसेल में और रिटेल में बेचते हैं.
हाँ हाँ, आजू बाजू के रहने वाले सब इधर. हाँ हाँ, रिटेल में बेचते हैं यहाँ.
कल्याण का सबसे बड़ा market है नहीं?
सबसे बड़ा market है ये अपना. ये एरिया
आणि इकडे काय करतात बघूया जरा. हे काय करताय?
ये गोनी है नारियल का, इसको सुतली निकालने का और कड़ी पत्ते का ऐसा बांधने का.
अच्छा,
ये अपना हैदराबाद से माल आता है.
हैदराबाद से माल आता है. हायला कुठून कुठून भाजी येते बघ ना.
ये हैदराबाद का माल आता है अपना.
हैदराबादवरून माल येतो इकडे आणि यांच्याकडे खचाखच भरलेला आहे कढीपत्ता. इकडे बघा, हे बघा, thank you. हा हे बघा, कढीपत्ताच कढीपत्ता. तर हे market मोठं आहे, कांदे बटाट्याचे पण होलसेल इथे व्यापारी आहेत इकडे या साईडला बघा. दोन तीन असे रस्ते आहेत आतमध्ये जायला. पाऊस धरला मजबूत आणि पाऊस पडायला पण लागला बारीक बारीक. जाऊया घरी, उशीर होईल नाही तर. बाहेर आला तर पाऊस रिमझिम सुरू झालाय. गेले बरेच दिवस पाऊसच नव्हता, पण आता आजपासून पाऊस सुरू झाला, नक्षत्र चेंज झालं बहुतेक. थोडी शॉपिंग पण केली आम्ही. ते आपण बघितलं ना तिकडे ह्याचा दहीहंडीसाठी ते पाठी राहिलं ते कुर्ता लहान मुलांसाठी, लेडीजसाठी सगळ्या गोष्टी इथे मिळतात बघा. आत्ता दहीहंडी निमित्त लहान मुलांसाठी कपडे बाजारात काय प्राइसिंग आहे बघूया. हे बघा, साईजनुसार आहेत. कसे हो काका हे?
दो सौ नब्बे.
दोनशे नव्वद, तीनशे पन्नास प्राइस आहे, दोनशे नव्वदला मिळणार, कॉटन आहे.
कॉटन मध्ये आहेत ना हे?
हे बघ वरती भरपूर आहेत, लहान मुलींचे पण आहेत. हे बघा तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहे सगळे. हे बघा काही दोनशे नव्वद, दोनशे ऐंशी.
प्राइस सांगा तुम्ही.
खूप जुनी बिल्डिंग आहे बघा, एकोणीसशे तीसची बिल्डिंग आहे, आता बंद झाले, म्हणजे वरतून तुटत आले. कल्याण हे जुनं व्यापारी शहर आहे, इथून खूप मोठा व्यापार चालतो, चालायचा पण, आता पण चालतो. आणि आता सगळीकडे बदलतंय सगळं, आता नवीन डेव्हलपमेंट झाले. इकडे मंदिर आहे, शिवशंकर मंदिर, बाहेरून दर्शन घेऊया. बोलो बम बम बोले.
पावसातनं शॉपिंग झाली, पावसात आम्ही फिरतोय. कल्याणचं मार्केट, कोणा कोणाचं इकडे फेवरेट दुकानं असतील इकडे ठरलेली नेमकी आवडीची. संध्याकाळी कामावर सुटल्यानंतर लोक भाजीपाला घेतात, घरी जातात. आणि इथून आजूबाजूला खूप गाव गावं पण जवळपासच आहेत कल्याणची. तर एक टायमाला तिकडे गावच होती, आता डेव्हलपमेंट झाली, बदल होत असतो आणि शहरांचा विस्तार होतो आजूबाजूच्या परिसरात. इकडे या साईडला तुम्हाला दाखवतो सगळे बुट, मोबाईलचे कवर सगळं आहे. सेफ्टी कवर वगैरे सगळे मिळतात. समोरच स्टेशन आहे, चालत पाच मिनिटावर आपण तिकडे चाललोय. छत्री काढली का?
सर मला s for Satish.
हा बघितलं काय?
काय सर?
इकडे कुठे?
हा मी वकील आहे मी सर.
इकडे? हा ओके, मस्त मस्त, thank you.
हा हा बाकी कसे सर, बरे आहेत?
हा thank you thank you thank you.
तुमचे व्हिडिओ बघत असतो, लाईक पण करतो. हा का?
Subscriber आहेत आपले वकील. आणि इकडे कल्याण कोर्ट गेलं ते पाठी. आणि इकडे टपाल आहे कल्याणचं, Kalyan post office. Full market एकदम खचाखच असतं इकडे. आणि इथून हा असा वरती आता काहीतरी काम चाललंय इकडे ब्रिजचं, त्याच्यामुळे पूर्ण सगळं चेंज झालंय कल्याणचा वेस्टचा परिसर. तर नैवेद्य म्हणून एक जिकडे नाश्ता वगैरे मस्त मिळतो, आम्ही तिकडे गेलेलो. पुढे पण एक आहे, तिथे चायवाले आहेत. इकडे पण market आहे भाजीपाला वगैरे, खूप असा खचाखच भरलेला आहे इकडे. टोईंगवाले पण येतात, गाड्या उचलतात मध्ये मध्ये, सगळ्यांची पळापळ होते इकडे भाजीपाला वगैरे. पण गजबजलेला परिसर आहे इकडे Kalyan West. जाऊया ना डायरेक्ट. तर आम्ही येताना रिटर्न तिकीट काढलं यू टी एसवरून, बरं पडतं. आता इथून जाऊया डायरेक्ट ठाणा व्हाया, असं जाया व्हाया व्हाया. पावणे पाच वाजले, तर आम्हाला काय ट्रेन मिळणार नाही जी कोपरवरून सुटते पनवेलला. वेस्टचा परिसर पूर्ण Kalyan West. इथून ब्रिज जाणार आहे, काम होणार आहे. मला वाटतं हा तुटेल ब्रिज नंतर. एक कामाची वस्तू घेतली, हा हे साकडा, कुठे प्रवास करताना गाडीत वगैरे बरं पडतो. त्याच्यामध्ये दोन क्वालिटी आहेत, एक थोडासा पातळ येतो दहा रुपयाला, हा वीस रुपयाला आहे. चांगला मिळाला, कुठे सडकवायला बरं पडेल ना.
हो, मग माझ्याकडे काय आहे.
वर्षाकडे काय आहे तर म्हटलं मी एक घेतो, गाडीमध्ये प्रवासात बरं पडतो.
हो, गाडीमध्ये कसं प्रवास.
तर मंडळी market फिरायचं होतं आम्हाला अजून पण खूप, पण पाऊस पडतोय आणि जायचं पण आहे, संध्याकाळ होत आले, नंतर गर्दी होईल ट्रेनला. तर आम्हाला इथून व्हाया व्हायचं दा ठाणे वगैरे असं जायला लागेल. जर कोपरला ट्रेन मिळाली तर बरी, पण मला वाटतं ट्रेन जरी मिळाली तरी तिथे बसायला नसेल जागा, बघूया कसं काय. पण कल्याणचं थोडक्यात तुम्हाला market दाखवलं आहे आणि पावसातला market, शॉपिंग थोडीशी केली इकडे आणि स्टेशनला बसले कल्याणचा. तर आपले सबस्क्राईब मंडळी खूप आहे तिकडे, तर व्हिडिओ बघतील त्यांना खूप चांगला वाटेल. तुमची एक कमेंट नक्की येऊ द्या या व्हिडिओवरती आणि शेअर करा जास्तीत जास्त.
आणि पुढच्या वेळेस राहिलेलं काही market आहे आपण नक्की ते कव्हर करू. तुम्ही आम्हाला सांगा की काय काय दाखवा पाहिजे मार्केटमध्ये नेक्स्ट टाइम आलो तर ते आपण करूया कव्हर. सो शॉपिंग झाली, खास करून साड्या घेतल्या आम्ही इकडे आणि घरासाठी काही आणखी थोडी शॉपिंग केली इकडे. चलो जाऊया. तर मंडळी हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.